मग या परिसरातल्या या गावांना पाणी का नाही? जिथं पावसाळ्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो पण उन्हाळ्याला प्यायला पाणी नसतं, त्यांना पाणी कसं मिळणार? आणि ते जर मिळणार नसेल तर माझ्याकडे एकच हत्यार आहे, ते म्हणजे नाक दाबणे. नाक दाबलं की तोंड उघडतं, याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि ते नाक दाबायचं काम भविष्यामध्ये मी करणार आहे याची तुम्हाला खात्री देतो. फक्त ज्यावेळी मी नाक दाबतोय त्यावेळी मला तुम्ही साथ द्या, नाहीतर मीच नाक दाबायला जाणार आणि माझा तुम्ही कोण जर साथ दिली नाही तर नाक दाबता दाबता माझाच हात कोणतरी तोडून टाकेल. तेव्हा एकटं तुम्ही पाडणार नसाल तर मी तुम्हाला खात्री देतो की या विभागाला, वाकुर्डे विभागातला हा जो परिसर आहे सगळा वाकुर्डे मतदारसंघ, मला वाटतं 16-17 गाव आहेत या भागाला, याला पाणी मिळावं म्हणून जनांदोलन जर तुम्ही साथ देणार असाल तर उभारण्याची माझी तयारी आहे. फक्त तुम्ही साथ दिली पाहिजे. आणि माझं जन आंदोलन कसलं आहे तुम्हाला माहित आहे, असं उगाच आपलं फोटो काढण्यापुरतं नसतंय, पेपरात बातमी छापण्यापुरतं नसतंय, एक दिवस बातमी व्हावी म्हणून नसतंय. माझं असं असतंय, बाप दाखव, आणि बाप दाखवता येत नसेल तर मेलाय म्हणून श्राद्ध घाल, बाकीचं माझ्याकडे तिसरा पर्याय नसतो, हे लक्षात ठेवा. एक तर बाप दाखवायचा तर बाप मेला म्हणून श्राद्ध घालायचं, माझ्याकडे तिसरं काही नसतं. हे करण्याची माझी तयारी आहे, ते पण त्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हाल. नाहीतर आता काय राहिलंय काय आपल्या आयुष्यामध्ये? आपल्या आयुष्यात आता काय राहिलंय काय? ह्याच्यापेक्षा वाईट दिवस बघायचे राहिलेत काय? अहो, एक माणूस नाही गावात, जो ते म्हणतो मुंबईत, म्हातारी माणसं गावात, बाकी सगळी मुंबईत. आपलं एक धोरण असलं म्हणजे मुंबईतला माणूस गावाकडे कधी येईल? ज्यावेळी इथली जमीन हिरवीगार होईल त्याच वेळी मुंबईतला माणूस गावाकडे येईल आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल.